नमस्कार, मी Ashish Jadhao, Lokmat डॉट कॉमच्या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. भारताचे लष्कर प्रमुख अर्थात Chief of Defence Staff General Anil Chauhan यांनी सिंगापूरच्या दौऱ्यावर असताना शांग्रीला डायलॉग या समिटच्या दरम्यान ब्लूमबर्ग टीव्हीला म्हणजेच विदेशी मीडियाला एक मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांनी ही कबुली दिली की पाकिस्ताननं सुरुवातीला ऑपरेशन सिंदूरचा जो भाग झाला, खास करून सहा मेच्या रात्री आणि सात मेच्या पहाटे, त्यावेळेस पाकिस्तानकडनं भारताची विमानं पाडली गेली, अशी कबुली ही सी डी एस अर्थात चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ लष्कर प्रमुख जनरल अनिल चौहान यांनी प्रसार माध्यमांसमोर म्हणजेच ब्लूमबर्ग टीव्ही समोर दिली आणि त्यांनी आता एकच खळबळ उडालेली आहे. या आधी सुद्धा द हिंदू असेल किंवा अन्य काही फॉरेन एक्सपर्ट्स जे आहेत एकूणच परराष्ट्र धोरण आणि युद्धनीतीच्या संदर्भातले, या लोकांनी शंका व्यक्त केली होती की पाकिस्ताननी, जसा पाकिस्ताननं दावा केला आहे की भारताची पाच ते सहा, दोन वेगवेगळे दावे आहेत त्यांचे, पाच ते सहा विमानं पाडली, त्यातली चार विमानं ही राफेलची आहेत. आणि त्याच वेळेस राफेलकडनं सुद्धा अशी एक नोट काढली गेली की होय, एक विमान पडल्याचं आम्हाला कळालेलं आहे. या दरम्यान इंटरनॅशनल मार्केटमध्ये राफेलचे स्टॉक्स हे कमी झाले किंवा ते घटले आणि मग तिथनं ही चर्चा सुरू झाली की भारतानं जे ऑपरेशन सिंदूर केलं त्यामध्ये भारताची काय नेमकी चूक झाली, काही टॅक्टिकल एरर झाला का? विरोधी पक्षनेते जे आहेत लोकसभेचे राहुल गांधी यांनी परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांचं जे विधान होतं की आम्ही पाकिस्तानला हल्ला करण्यापूर्वी कळवलं की आम्ही दहशतवादी अड्ड्यांवर हल्ले करतो आहोत, नागरी वस्त्यांवर करत नाही आणि त्यानंतर आम्ही ऑपरेशन सिंदूर केलं. हा जो धागा आहे परराष्ट्र मंत्री जयशंकर यांचा, तो उचलून राहुल गांधींनी मोदी सरकारला, पंतप्रधान नरेंद्र मोदींना, त्याचबरोबर परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांना प्रश्न विचारले की तुम्ही शत्रू हल्ला करायला चाललो आहे, त्यानं शत्रू सावध झालेला आहे, भारताची किती विमानं पडली हे तुम्ही भारताला, जनतेला सांगत का नाही, विशेष अधिवेशन संसदेचं बोलवत का नाही, असे सवाल हे राहुल गांधींनी उपस्थित केले होते. त्यानंतर सरकारकडनं या बाबत बरचसं मौन बाळगलं गेलं किंवा दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी देशभर भाषणांमधून ऑपरेशन सिंदूर गोली का जवाब गोली से, किंवा आता भाजपनं घर घर सिंदूर अभियान हाती घेतलेलं आहे, त्याचं वेगळं कॅम्पेनिंग बिहारच्या निवडणुकांच्या दृष्टीनं सुरू केलेलं आहे असं विरोधकांचं म्हणणं आहे. त्याच वेळेस विरोधक हे म्हणत होते की ऑपरेशन सिंदूर दरम्यान आणि पाकिस्ताननं जे हल्ले चढवले त्यावरती जे आपण प्रतिहल्ले चढवले यामध्ये भारताची जर का लढाऊ विमानं पडली असतील तर ती सांगितली का जात नाही की नेमकी किती पडली आहेत, कशी पडली आहेत? पाकिस्तान एकतर्फी दावा करताय, त्याला काउंटर का केलं जात नाही, हा सवाल विरोधकांकडनं विचारला जात होता. आणि त्याला आता लष्कर प्रमुख सीडीएस अर्थात chief of defence staff general Anil Chauhan यांनी ब्लूमबर्ग टीव्ही आणि शांग्रीला डायलॉग समिटच्या दरम्यान बोलताना जी वक्तव्य केलेली आहेत त्याच्या हेडलाईन्स आज सर्व प्रमुख वर्तमानपत्रांमध्ये झालेल्या आहेत. अगदी लोकमतनं सुद्धा त्याची हेडलाईन केलेली आहे. लोकमतच्या आजच्या सर्व आवृत्त्यांच्या पहिल्या पानावरती ही ती बातमी आहे, मी तुम्हाला दाखवतोय ती ही ती बातमी आहे. या बातमीत काय म्हटलंय तर या बातमीचं शीर्षक हेडिंग असं आहे, विमानांची हानी महत्वाची नाही, ती का झाली याचा शोध घेणे अधिक महत्वाचे आहे. भारताची किती विमानं पाकिस्तानने पाडली या प्रश्नाला उत्तर देताना सीडीएस जनरल अनिल चौहान म्हणाले, लष्कराला आपल्या रणनीतीत सुधारणा करून पुन्हा प्रभावी प्रत्युत्तर देता येईल. पाकिस्ताननं असा दावा केला होता की सात मेला भारतानं जे ऑपरेशन सिंदूर केलं आणि भारताने तेव्हा दावा केला की पाकिस्तानमध्ये कार्यरत असलेल्या नऊ दहशतवादी हल्ल्यावरती आम्ही चोवीस प्रिसिजन मिसाईल्सचे हल्ले केले आणि त्यामध्ये दहशतवादी अड्डे हे आम्ही नष्ट केले. त्याच दरम्यान त्याच हल्ल्यात म्हणजे सात मेच्या दिवशी सहा मेच्या मध्यरात्रीपासून पहाटे त्या काळामध्ये सुरुवातीला जेव्हा भारतानं ऑपरेशन सिंदूर लॉन्च केलं त्या दरम्यान पाकिस्ताननं भारताची काही विमानं ज्यामध्ये राफेल महत्वाची ती पाडली असा दावा केला होता. त्याला आता पुष्टी देताना किंवा तशी कबुली देताना भारताचे लष्कर प्रमुख जनरल अनिल चौहान यांनी हे सांगितलेलं आहे की विमानं पडलीत. तुम्हाला आठवत असेल अकरा मेची जी पत्रकार परिषद ज्यामध्ये एअरफोर्सचे airfield marshal A K Bharti यांनी सुद्धा पत्रकाराच्या एका प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं की नुकसान होतच असतं, पण आता ते नुकसान किती आहे ही माहिती जगासमोर यावी असे प्रयत्न फॉरेन मीडिया मार्फत चालले आणि त्यात ब्लूमबर्ग टीव्ही यशस्वी झालं. त्यांनी सीडीएस जनरल अनिल चौहान यांच्याकडनं एक मोठी बातमी काढली. प्रश्नाचं उत्तर जे अनिल चौहान यांनी दिलं त्यामध्ये त्यांनी हे कबूल केलं की पाकिस्ताननं विमानं पाडली. आता ती नेमकी किती पडली, कशी पडली, ते पुढे असंही म्हणाले की सात मेच्या पहाटे जे आम्ही ऑपरेशन सिंदूर केलं त्यामध्ये आमची चूक विमानं पाडल्यानंतर आम्हाला उमगली आणि आम्ही आमची स्ट्रॅटेजी बदलली आणि मग पुढे आठ, नऊ, दहा या तीन दिवसांमध्ये जे अचूक मारे भारताच्या लढाऊ विमानांकडनं, ड्रोन्सकडनं झाले, ज्यामध्ये पाकिस्तानी हवाई दलाचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. पाकिस्तानच्या हवाई धावपट्ट्या आम्ही जवळजवळ नष्ट केलेल्या आहेत. इतकं उत्तम असं काम आम्ही मग नंतरच्या तीन दिवसांमध्ये केलं, पण सुरुवातीला मात्र आम्हाला झटका बसला आणि ही युद्धनीती आम्ही लगेच करेक्ट केली असंही अनिल चौहान म्हणाले. पण सर्वात मोठी बातमी त्यातनं ही आली की होय, पाकिस्ताननं भारताची विमानं पाडली, राफेल पाडलं आणि आता हा विषय प्रचंड मोठा गंभीर झालेला आहे की यासाठीच का मोदी सरकार, एनडीए सरकार, भाजपचं सरकार संसदेचं विशेष अधिवेशन बोलावून माहिती देत नाहीये, काही लपवलं जातंय का, अशी चर्चा सुरू झाली आहे. नेमकं अनिल चौहान हे सिंगापूरला जी शांग्रीला डायलॉग समिट आहे त्या दरम्यान एका मुलाखतीत आणि तिथे बोलतानाही काय म्हणालेले आहेत ते बघूया.
What I can say is, uh, on seventh and the initial stages, uh, there were losses, but uh, the numbers and that's not important. What was important is why did these lo- losses occur and what did we do after that? So we rectified the tactics and then went back on seventh, eighth and tenth, and tenth in large numbers to hit air bases deep inside Pakistan. Uh, penetrated all their air defenses with impunity, stick, uh, carried out precision strikes.
General, there's still one unanswered question since uh, the incident between Pakistan and India, and that is whether or not Pakistan downed uh, an Indian jet, or in fact more than that. It, can you confirm?
Uh, I think what is important is that uh, not the jet being down, but why they were being down.
But a jet, at least one jet was down?
Why? Yeah, yeah, why? Yeah, why they were. So the, uh, the good part is that we are able to understand the tactical mistake which we made, remedy it, rectify it, and then implement it again after two days and flew all our jets, again targeting at long range, which I said.
Pakistan claims six Indian jets were downed. Is it correct in that estimate?
Absolutely incorrect, and that is not information which I said is important. What is important is what, uh, why they were down. That is more important for us. And what did we do after that? That's more important. What I can say.
बावीस एप्रिलला पहलगामचा हल्ला झाला होता, जो भ्याड हल्ला दहशतवाद्यांनी केला. पण नंतर असं लक्षात आलं की पाकिस्तानचं लष्कर, पाकिस्तानची गुप्तचर संघटना I S I आणि पाकिस्तान सरकार यांच्या मदतीनं तो हल्ला केला गेला. पहलगाम हल्ल्यामध्ये पहिल्यांदा लोकांना त्यांचा धर्म विचारला गेला, त्यांचं लिंग तपासलं गेलं, महिलांना सोडून दिलं गेलं आणि पुरुषांनाच मारलं गेलं. तर हा मेसेज क्लिअर होता की दहशतवाद्यांना हे सांगायचं होतं की आम्ही जिहाद करतो आहोत, तो हिंदूंच्या विरोधात करतो आहोत. पाकिस्तानचा हा मनसुबा उधळण्यासाठी नंतर मग अकरा दिवसांनी सहा मेच्या मध्यरात्री सात मेच्या पहाटे भारतानं ऑपरेशन सिंदूर केलं. या ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारतानं लढाऊ विमानांच्या मदतीनं, ज्यामध्ये राफेल सारखी अत्याधुनिक विमानं होती, सुखोई सारखं अत्याधुनिक विमानं होती आणि वेगवेगळे क्षेपणास्त्र, यातनं नऊ दहशतवादी अड्डे जे पाकव्याप्त काश्मीर जो पाकिस्तानचा भाग आहे, पाकिस्तान जवळ आहे, त्याचबरोबर सिंध आणि पंजाब या पाकिस्तानातल्या प्रांतामध्ये जे दहशतवादी अड्डे जैश ए मोहम्मद, लष्कर ए तैयबा आणि इतर अनेक अशा दहशतवादी संघटना ज्या वेगवेगळ्या नावानं उभ्या झालेल्या आहेत, त्यांचे महत्वाचे करून जे अड्डे आहेत ते उडवले. त्यामध्ये शंभर किंवा त्यापेक्षा जास्त दहशतवादी मारले गेले असा दावा सुद्धा भारत सरकारनं केला. पण या दरम्यान पाकिस्ताननी नंतर सांगितलं की आम्ही पाकिस्तान एअरफोर्सकडनं भारताची पाच लढाऊ विमानं आम्ही पाडलेली आहेत. त्यानंतर पाकिस्ताननं असाही दावा केला की आम्ही पाच नाही तर सहा लढाऊ विमानं भारताची हवाई दलाच्या हवाई दलाची भारताची विमानं ही पाडलेली आहेत. याविषयी सोयीस्कर मौन बाळगलं गेलं. पण जनरल जे आपले चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ आहेत, लष्कर प्रमुख जनरल अनिल चौहान यांच्या कबुलीनं मात्र सरकार हे तोंडावर आपटलेलं आहे. आता जनतेला उत्तर द्यायचं आहे. आणि त्याच वेळेस राफेल सारखी आपण जवळजवळ आतापर्यंत सव्वीस राफेल विमानं ही फ्रान्सच्या डुसाल्ट कंपनीकडनं विकत घेतलेली आहे. अतिशय महागडी पण अत्याधुनिक ही राफेल विमानं आहेत असं सरकारकडनं सांगितलं गेलं. हे प्रकरण सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं होतं. काँग्रेस आणि खास करून राहुल गांधींनी आरोप केले होते की राफेलच्या खरेदीमध्ये भ्रष्टाचार झालाय. पण सरकार सांगत होतं की राफेल हे अत्याधुनिक असं विमान आहे, लढाऊ विमान आहे आणि त्याला जगात तोड नाहीये, म्हणून आम्ही अव्वाच्या सव्वा किंमत मोजून राफेल खरेदी करतो आहोत, खरेदी केले. आता तीच राफेल जर का पाकिस्ताननं पाडली असतील आणि तेही भारताकडनं आधी पाकिस्तानला सांगितलं गेलं की आम्ही हल्ला करतो आहोत, नागरी वस्त्यांवर करत नाही आहोत, पण आम्ही दहशतवादी अड्ड्यांवर करतो आहोत. ही जी टॅक्टिकल एरर आहे, ही जी एक चूक आहे जी परराष्ट्र मंत्री जयशंकर यांनी कबूल केली होती पण सरकार मान्य करत नाहीये, ती चूक भारताला नडली का? भारत सरकारला नडली का? परराष्ट्र धोरणाच्या बाबतीत आणि युद्धनीतीच्या बाबतीत भारत पाकिस्तान समोर कमी पडलं का? ही चर्चा जागतिक पातळीवरती सुरू आहे. राहुल गांधी जे लोकसभेचे विरोधी पक्ष नेते आहेत काँग्रेसचे, त्यांचं असं म्हणणं आहे की जेव्हा आपण पाकिस्तानला ऑपरेशन सिंदूर मार्फत धडा शिकवतोय तेव्हा आपण पाकिस्तानला आगाऊ सूचना का देतो आहोत की आत्ता आम्ही हल्ला करतो आहोत, आणि तिथेच पाकिस्तानचं संरक्षण दल हे सज्ज झालं, त्यांचं एअरफोर्स सज्ज झालं आणि आपली विमानं पडली. आता त्याला दुजोरा ही पुष्टी आणि कबुली देऊन चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ लष्कर प्रमुख अनिल चौहान यांनी दिलेली आहे. ही एवढी मोठी बाब आहे की आज सर्व वर्तमानपत्रांनी त्याच्या बातम्या केलेल्या आहेत, कारण बातमीच तशी मोठी आहे. आपण सुद्धा आतली बातमी तिथेच करतो आहोत. आता सांगायचं तात्पर्य असं आहे की यामध्ये जेव्हा आपण जनतेला विश्वासात घेऊन पाकिस्तान आपलं शत्रू राष्ट्र आहे त्याच्या विरोधात आपण ऑपरेशन सिंदूर करतो, त्याला धडा शिकवला असं सांगतो आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तानकडनं आपल्यावरती हल्ले केले जातात, युद्धजन्य परिस्थिती निर्माण होते. काही एक्सपर्ट्सचं म्हणणं आहे की भारत पाकिस्तान दरम्यान शेवटी युद्धच झालं. ज्या पद्धतीनं भारतानं पाकिस्तानच्या तेरा हवाई दलाच्या तेरा एअरबेसेसवरती, हवाई तळांवरती तेरा हल्ले केले, तिथे तिथे बेचिराख केले, ते उद्ध्वस्त केले. एवढंच नाही तर पाकिस्तानची जी न्यूक्लिअर लॅबोरेटरी आहे तिला सुद्धा हादरे बसले, तिच्या आजूबाजूला भारतानं हवाई हल्ले केले. मग हे युद्ध नव्हतं तर काय? जरी युद्धजन्य परिस्थिती होती आणि जेव्हा आता असं वाटलं की भारताच्या हवाई दलानं पाकिस्तानच्या हद्दीत घुसून पाकिस्तानची तेरा हवाई तळं ही जवळजवळ उद्ध्वस्त केलेली आहे, पाकिस्ताननी आपली एअर ट्रॅफिक बंद करावी लागली, पाकिस्तानला एअर स्ट्रीप बंद केलेली आहे, पाकिस्तान तिथे युद्धबंदी करा अशी याचनेत पाकिस्तान येणार तेवढ्यात अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी ट्विट केलं आणि सांगितलं की भारत पाक दरम्यान युद्धबंदी झालेली आहे, मी मध्यस्थी केलेली आहे, दोन्ही देशांना सांगितलेलं आहे की तुम्ही युद्ध थांबवा, आपल्याला न्यूक्लिअर वॉर हे जगाला परवडणारं नाही, कारण दोन्ही देश भारत आणि पाकिस्तान हे न्यूक्लिअर नेशन्स आहेत, त्यांच्याकडं अण्वस्त्र आहेत आणि अण्वस्त्रांचं जर काही युद्ध झालं असतं तर ते जागतिक शांततेला योग्य नसतं, कारण हे पारंपरिक शत्रू आहेत एकमेकांचे आणि ते फार टोकाला हे अण्वस्त्रांचं युद्ध भारत पाकिस्तान दरम्यान गेलं असतं, म्हणून आपण मध्यस्थी केली आणि हे युद्ध थांबवलं. आता युद्धबंदी मी जाहीर करतो आहोत, असा दावा हा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केला. आणि तिथेही मग काँग्रेस असेल, विरोधी पक्ष असेल, सर्वांनी हा आक्षेप घेतला की who is Donald Trump, America कोण आहे? अमेरिका भारताच्या वतीनं, पाकिस्तानच्या वतीनं, पाकिस्तानला चालत असेल पण भारताने ते का खपवून घ्यावं? परस्पर डोनाल्ड ट्रम्प किंवा अमेरिका युद्धबंदी कसं जाहीर करतंय आणि भारत ते ऐकतंय? मग आपण सार्वभौम देश म्हणतो, कोणाच्या समोर झुकणार नाही म्हणतो, मग आपण का झुकलो आहोत याची कारणं आम्हाला हवी आहेत असं विरोधी पक्ष म्हणायला लागला. पण देशामध्ये निवडणुकांचं वारं बिहारच्या निवडणुकीच्या निमित्तानं वाहत आहे, सरकार ऐकण्याच्या मोडमध्ये नव्हतं आणि सरकारने ह्या चर्चांना विराम देण्यासाठी सर्वपक्षीय शिष्टमंडळ देशाबाहेर परदेशात पाठवून ऑपरेशन सिंदूर हे का करावं लागलं, दहशतवादाच्या विरोधात भारत कसा आहे, भारताचा लढा कसा आहे, ऑपरेशन सिंदूर आम्ही का केलं, पाकिस्तान कसा दहशतवादाला सपोर्ट करतो याचा बुरखा फाडण्याचं काम भारत सरकारनं सुरू केलं. त्यासाठी सर्वपक्षीय सात शिष्टमंडळ ही तयार केली, ती वेगवेगळ्या देशांमध्ये समूह गटा करून तिकडे ती पाठवली. सर्वाधिक चर्चा झाली ती शशी थरूर, जे काँग्रेसचे तिरुअनंतपुरमचे चार वेळचे खासदार आहेत, जे युनायटेड नेशन्समध्ये सुद्धा कार्यरत होते अनेक वर्ष, ज्यांचं वास्तव्य अनेक वर्ष हे अमेरिकेत राहिलेलं आहे, त्यांना नेमकं अमेरिका आणि ब्राझीलच्या दौऱ्यावर जे जाणारं शिष्टमंडळ आहे त्याचं अध्यक्षपद, प्रमुखपद दिलं. त्याचबरोबर सुप्रिया सुळे, शरद पवार गटाच्या खासदार, त्यांना काही देशांच्या शिष्टमंडळाचं अध्यक्षपद दिलं. त्यानंतर श्रीकांत शिंदे, जे शिंदे सेनेचे खासदार आहेत, त्यांना एका गटाचं अध्यक्षपद दिलं. त्याचबरोबर मनीष तिवारी, जे काँग्रेसचे नेते आहेत, खासदार आहेत, त्यांना सुद्धा शिष्टमंडळात घेतलं. तसंच आनंद शर्मा, काँग्रेसचे राज्यसभेचे नेते, त्यांना सुद्धा शिष्टमंडळात घेतलं. काँग्रेसनं जी नावं शिष्टमंडळासाठी दिली होती ती न घेता परस्पर या नेत्यांची सरकारकडनं निवड केली गेली. काँग्रेसनं आधी सुरुवातीला आक्षेप घेतला आणि नंतर म्हटलं की ठीक आहे, शशी थरूर तसं हे आंतरराष्ट्रीय व्यक्तिमत्व आहे आणि त्यांना सुद्धा आता काँग्रेसमध्ये उभं आलेलं आहे, ते आधीच भाजपच्या संपर्कात गेलेत की काय अशी चर्चा होती. आणि शशी थरूर हे आता पूर्णपणे त्यांनी भारताची बाजू ही परदेशात इतकी भक्कमपणे मांडली, खास करून अमेरिकेत इतकी भक्कमपणे मांडली की त्याच्या इंटरनॅशनल न्यूज झालेल्या आहेत. या शिष्टमंडळामध्ये उद्धव सेनेच्या म्हणजेच ठाकरेंच्या सेनेच्या प्रियंका चतुर्वेदी सुद्धा आहेत, त्यावरनं सुद्धा संजय राऊत नाराज झाले वगैरे बातम्या आल्या. सांगायचं तात्पर्य हे आहे की सत्ताधारी भाजपनं आणि मोदी सरकारनं विरोधकांना फारसं विश्वासात न घेता नेत्यांच्या निवडी आधी केल्या, खासदारांची निवडी आधी केल्या आणि ह्यातले बहुतेक खासदार असे आहेत की जे भाजपच्या संपर्कात आहेत. आज ना उद्या कुंपण ओलांडून स्वतःच्या पक्षाचं ते भाजपकडे जाऊ शकतात, अशा चर्चेतलेच नेते या शिष्टमंडळात निवडलेले आहेत. खास करून शशी थरूर. शशी थरूर हे भाजपच्या खूप संपर्कात आहेत. मोदींचा जीव त्यांच्यावरती आलेला आहे. शशी थरूरांनी आधी काय पुस्तके लिहिली, भारताचा हिंदू तालिबान होतोय किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदींवरती त्यांनी एक उपहासात्मक पुस्तक लिहिलेलं आहे, याचा सर्व विसर मोदी सरकारला पडला. कारण एकच की शशी थरूर हे भारताची बाजू भक्कमपणे मांडतायत. एवढंच नाही तर जेव्हा काँग्रेस हा आक्षेप घेत होतं की एकोणीसशे एकाहत्तर मध्ये जेव्हा भारत पाकिस्तान दरम्यान युद्ध झालं तेव्हा तेव्हाच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी पाकिस्तानचे दोन तुकडे केले. त्यातला एक तुकडा आता पाकिस्तान आहे आणि दुसरा बांगलादेश आहे. आणि तो इतिहास आणि अनुभव बघता आत्ता मोदी सरकारने कच खाल्ली. मोदी सरकारला हे ऑपरेशन सिंदूर नीट पार पाडता आलं नाही. यामध्ये आपली विमानं गेली, यामध्ये आपण शत्रूला आगाऊ सूचना देऊन हल्ला करतो, ही किती मोठी चूक आहे, ही घोडचूक आहे असं काँग्रेस म्हणतंय. त्याच वेळेस मात्र शशी थरूर हे यांनी ठरवलेलं आहे की देशासाठी मला जी जी म्हणून बाजू परदेशात मांडायची असेल ती मी मांडणार. मी आधी भारतीय आहे, मी काँग्रेस माझ्या पक्षाचा विचार करणार नाही, काँग्रेसला काय करायचं ते करू देत. आणि त्याचा पुनरुच्चार त्यांनी शिष्टमंडळावरती म्हणजे परदेशात जाण्यापूर्वी सुद्धा आणि परदेशात सुद्धा केलेला आहे. तेव्हा परदेशात रवाना होताना शशी थरूर हे नेमकं काय म्हणालेले आहेत ते ऐका.
I'm off, I'm heading off to five countries, leading an all-party delegation to uh, Guyana, Panama, Colombia, Brazil, and the United States. And the reason we're going is to speak for the nation, to speak about this horrendous crisis we were subjected to, in which our country was attacked by terrorists in the cruelest possible way. We need to speak up with clarity and conviction for our country, for our response, and to give the world the message that we will not be silenced by terrorism. And we don't want the world to look away either. We don't want indifference to triumph over the truth. It's a mission of peace. It's a mission of hope. And it's a mission that will one day remind the world that India stands for all the values we need to preserve in the world today, of peace, of democracy, of freedom, and not of hatred, of killing, and of terror. Jai Hind.
भारताकडनं हे वारंवार आधीपासून सांगितलं गेलं की आमचा लढा हा पाक पुरस्कृत म्हणजेच पाकिस्ताननं सपोर्ट केलेल्या दहशतवादाच्या विरोधात आहे आणि दहशतवादी हल्ले जेही सीमापार हल्ले आहेत ते भारत खपवून घेणार नाही. पाकिस्तानच्या जमिनीवर जर का दहशतवाद्यांचे अड्डे असतील आणि तिथून दहशतवादी आपली सीमा क्रॉस करून भारतात दहशतवादी हल्ले करत असेल तर त्याच्या विरोधात करारा जवाब, जशास तसं प्रत्युत्तर भारत देणार आणि ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतानं ते दिलं. भारतानं तेव्हा जाहीर केलं की आम्ही ऑपरेशन सिंदूर दहशतवाद्यांच्या विरोधात करतो आहोत, त्यांच्या अड्डे आम्ही उडवलेले आहेत. त्यावरती पाकिस्ताननी मात्र भारतानं युद्ध छेडलंय म्हणून प्रतिहल्ला सुरू केला आणि जम्मू काश्मीर, खास करून पूंछ, राजौरी, श्रीनगर, त्यानंतर पंजाब, अमृतसर, पठाणकोट, जालंधर जालंधर या भागामध्ये, राजस्थानमध्ये, तसंच जैसलमेर या भागात, अगदी भुज, कच्छमधलं, गुजरातमधलं तिथपर्यंत हल्ले केले. हरियाणापर्यंत त्यांचं एक मिसाईल आलं आणि जेव्हा पाकिस्ताननं बॅलिस्टिक मिसाईल्स हे भारताच्या दिशेनं फायर केले तर भारताची जी डिफेन्स सिस्टीम होती ती इतकी भक्कम होती की भारतानं हे सगळे मिसाईल्स पाकिस्तानचे हाणून पाडले. आणि मग जेव्हा बॅलिस्टिक मिसाईल्सचा मारा पाकिस्ताननी सुरू केला तेव्हा मात्र भारतानं जशास तसं उत्तर देताना आपल्या एअरफोर्सकडनं पाकिस्तानचे तेरा लष्करी हवाई तळं नेस्तानाबूत केली गेली. प्रचंड मोठं नुकसान पाकिस्तानला झालेलं आहे की ते भविष्यात भरून न निघणारं आहे असं आंतरराष्ट्रीय स्तरावरती म्हटलं जात आहे. प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे पाकिस्तानला. पण सुरुवातीला जेव्हा भारताकडनं जसा आरोप काँग्रेसनी केलाय, राहुल गांधींनी केलाय की आपण आगाऊ सूचना का दिली की आम्ही दहशतवादी अड्ड्यांवर हल्ले करतोय, नागरी वस्त्यांवर करत नाही, हा सहजोगपणा, हा आगाऊपणा का केला? त्याच्यामध्ये भारताची राफेल सारखी महत्वाची चार पाच विमानं पडली असतील आणि तसा दावा पाकिस्तान करत असेल तर हे ब्लंडर आहे. भारतासारख्या अत्याधुनिक शस्त्र सज्ज देशानं अशी चूक करणे, सरकारी धोरणात चूक होणे आणि त्याचं ब्लंडर, त्याचा भुर्दंड, त्याचा सगळी झळ ही सैन्य दलाला, संरक्षण दलाला सोसावी लागणे हे महापाप आहे असं काँग्रेस म्हणताय. आणि सर्वात महत्वाचं असं आहे की भारत म्हणतंय की आम्ही युद्ध केलं नाही, पाकिस्तान म्हणतंय भारत पाकिस्तान युद्ध झालंय त्यात आमची सरशी झाली आहे. आणि तिकडे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आत्ता वेळा बारा तेरा वेळा असं म्हणालेले आहेत की होय, मी भारत पाकिस्तान दरम्यानचं युद्ध थांबवलं, युद्धबंदी केली. जर का मी थांबवलं नसतं, युद्धबंदी केली नसती तर न्यूक्लिअर वॉर झालं असतं आणि ते जगाला प्रचंड महागात पडलं असतं. आणि ते वारंवार यासाठी सांगतायत की न्यूयॉर्क टाइम्सनी टीका सुद्धा केली डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर की तुम्ही भारत पाकिस्तानचं युद्ध थांबवलं, युद्ध थांबवलं, युद्धबंदी केली असं जे सांगताय, तुम्हाला नोबेल प्राइज पाहिजे आहे का शांततेचं, म्हणून तुम्ही हे करताय का? प्रश्न असा आहे की डोनाल्ड ट्रम्प यांना अधिकार नेमका कुणी दिला की युद्धबंदीची घोषणा अमेरिकेतून करण्यासाठी? आणि भारत पाकिस्तान दरम्यानचा मामला, त्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प का नाक खुपसतायत आणि त्यांनी युद्धबंदी केली असं सांगतायत? म्हणजे भारतानं पाकिस्तानच्या विरोधात युद्ध केलंय, पाकिस्तान म्हणतंय भारत पाकिस्तान युद्ध झालंय, आपण म्हणतोय की आम्ही दहशतवादी अड्ड्यांवर हल्ला केलाय, ऑपरेशन सिंदूर आमचं तसं आहे. तर याविषयीची जी स्पष्टता आहे, याविषयी संभ्रम जो निर्माण झालाय त्यातून जी स्पष्टता हवी आहे त्यासाठी संसदेचं विशेष अधिवेशन हे तात्काळ बोलावलं पाहिजे, ही मागणी राहुल गांधी असतील, मल्लिकार्जुन खरगे असतील, आणखी विरोधक तृणमूल काँग्रेसच्या उपनेत्या राज्यसभेच्या सागरिका घोष असतील, इतरही विरोधी पक्षातले अनेक नेते ही मागणी करतायत की संसदेला, जे सर्वोच्च मंदिर आहे आपल्या लोकशाहीचं, तिथे नेमकं काय घडलं, काय घडलं नाही, काय चुकलं, काय बरोबर झालं, यश आपल्याला काय मिळालं, याचा उहापोह होऊ दे. संसदेच्या पटलावरती नीट माहिती आली पाहिजे. आणि विरोधकांचं हे म्हणणं यासाठी सुद्धा आहे की दोनदा जी सर्वपक्षीय बैठक झाली त्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः हजर राहिले नाही, तेव्हा विरोधकांना एक संशय आहे की नेमकं काहीतरी काहीतरी गडबड झालेली आहे. आणि आता आपले जे chief of defence staff Anil Chauhan यांनी परदेशात सिंगापूरमध्ये जी कबुली दिलेली आहे की पाकिस्ताननं भारताची विमानं पाडली आणि पाकिस्तान म्हणतंय सहा विमानं पाडली, आणि राष्ट्रीय स्तरावरच नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावरती जी चर्चा सुरू आहे की चार एक राफेल भारताची जी फ्रान्सकडनं भारतानं अव्वाच्या सव्वा पैसे मोजून घेतली, ती अत्याधुनिक आहेत म्हणून वापरली आणि ती पाडली गेली. आणि इथे अनेकांना मोठी बातमी दिसते आहे. जेव्हा तुम्ही सार्वभौम देशात राहता, जेव्हा तुमचा देश हा जगातली सगळ्यात मोठी लोकशाही हा म्हणता, तेव्हा ही जी सार्वभौम जनता आहे, we the people of we the nation, जनता भारतीय यांच्या समोर पारदर्शीपणे सरकारकडनं माहिती आली पाहिजे असा अट्टहास हा विरोधकांचा आहे. आता खरंच सरकार स्वतःहून खरी माहिती जनतेला सांगतं का? विशेष अधिवेशन संसदेचं या संदर्भात बोलावतं का? आणि दुसरीकडे भाजप जे घर घर सिंदूर घेऊन अभियान करताय, ते अभियान म्हणजे भाजप ऑपरेशन सिंदूरचा फायदा तर उचलत नाहीये ना, आणि खरी माहिती ही सरकारकडनं लपवली तर जात नाही ना? ही चर्चा आता जोर पकडायला लागली आहे. यामध्ये काँग्रेसला उभारी दिसते आहे. ही आतली बातमी आहे. धन्यवाद.